नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. तर हे काय आहे बघा, पिशवी जी आपण वस्तू आणलं की ही कचऱ्यात फेकून देतो. तर त्याच्यापासून मी काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा काय आहे हे, छान अशी चटई बनवली आहे मी. तर खूप छान आहे ही चटई आणि खूप उपयोगाला येते ही. बघू शकता तुम्ही, हवे ते कलर वापरू शकता, हवा तो शेप बनवू शकता. तर हे कसं बनवलं ते आता आपण पुढे बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि
तर फ्रेंड्स, तयार करायला घेऊया आसन. तर त्यासाठी बघा इथे मी असा होल करून घेतला आहे आणि आता आपल्याला ते अशा साखळ्या घालून घ्यायच्या आहेत. 2, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. मी फक्त 6 साखळ्या घातल्या आहे, जेणेकरून मधला राऊंड जो असेल तो छोटूसाच होणार नाही, तर ते खूप गॅप दिसणार त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी. आणि आता आपल्याला असा राऊंड फिरवून घ्यायचा आहे आणि मध्ये राऊंड करून घ्यायचा आहे बघा असा. आणि हे असं काढायचं आणि आता आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे बघा असं आणि असा. आणि आता एक एक साखळी आपल्याला याच्यात घालत जायची आहे. इथून असे पूर्ण राऊंड राऊंड साखळी घालायची आहे. साखळींमध्ये आपल्याला एक एक खाच्यात हे घालून घ्यायचं आहे आणि साखळी तयार करून घ्यायची. जसं आपण रुमाल वगैरे बनवतो, विणतो ना, तसंच करून घ्यायचं आहे याला. हे बघा असं. तर मी हे पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय बघा असं मी सर्कल करून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, स्क्वेअर शेप बनवायचा आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला 4 कोने शोधायचे आहेत. तर बघा मी इथे 4 साखळ्या बनवणार, त्यानंतर एक खाचा सोडून 4 साखळ्या बनवणार, मग एक खाचा सोडून 4 आणि एक खाचा सोडून 4 4 अशा साखळ्या मी बनवत जाणार आहे, जेणेकरून आपल्याला स्क्वेअर आकार येईल. आणि बाकीच्यामध्ये मी 3-3 घालणार आहे आणि जिथे मेन मेन आहे, जिथे आपल्याला कोणा करायचा आहे तिथे मी 4-4 बनवणार आहे. तर बघा इथे 4 बनवणार आहे मी.
हे बघा, या खाच्यात मी 4 बनवले आहे साखळ्या. आता त्याच्या बाजूच्या ह्याच्यात मी 3 बनवणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, या खाच्यात मी इथे 4 घातले आहे, त्यानंतर इथे 3, ठीक आहे. मग इथे 4, पुन्हा इथे 2 आहेत तिथे 3, पुन्हा इथे 4, पुन्हा इथे 2 आहेत तिथे 3 आणि इथे 4. म्हणजे एक हे 4चं झालं, इथे दुसरं 4, तिसरं आणि चौथं 4, असे 4 ठिकाणी 4 4 बनवलेत आणि मध्ये मध्ये ते 3 3चे बनवले. म्हणजे 4 आहेत ते आपल्याला कोना भेटणार आहे, चौकोनाचा कोना भेटणार आहे स्क्वेअरचा. ठीक आहे, तर आता पुढची प्रोसेस करूया. तर फ्रेंड्स, हे बघा, आता मी इथे दुसरा कलर वापरला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, इथे 4 साखळ्या घेतल्या आहेत, बाकी इथे 3 आहेत. पुन्हा इथे 4 साखळ्या घेतल्या आहेत, हे 3 3 साखळ्या आहेत. पुन्हा इथे 4 साखळ्या घेतल्या आहेत आणि इथे 3 3 आहेत. अशा 4 कोण्याला मी 4 4 साखळ्या घेतल्या आहेत आणि बाकी 3 3 घेतल्या आहेत. तर एक असा स्क्वेअर तयार होणार आहे. आता हे दिसत नाही, पुढे जाऊन हा स्क्वेअर दिसणार आणि वरून आपल्याला 4 कोपरे भेटणार इथे. तर आता मी पुढची प्रोसेस करते. आता आपल्याला असंच विणत विणत जायचं आहे. इथे 4च्या इथे बघा, जिथे 4 आहे त्यांच्या मधोमध आपल्याला घालायचं आहे. जसं की इथे 4 आहे, 4 मग त्यांच्यामध्ये मी 4 घातले आहे. पुन्हा या 4च्या मध्ये असं घालत घालत आपल्याला कोणे तयार करायचे आहेत. हे बघा, इथे हे ते 4 4 आहेत, तिथे मध्ये मध्ये घातलं आहे मी आणि विणलं आहे. असं विणत जायचं आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, हे हळूहळू चौकोनी आकार घेत चालला आहे. तर इथे चौकोनी बनणार आहे हा स्क्वेअर. तर अजून मोठा केल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, हे बघा, माझं एवढं विणकाम झालेलं आहे. तर मस्त असं आसन तयार होत आहे बघा. अजून मला मोठं करायचं आहे. आपल्याला जेवढं मोठं हवं आहे तेवढं आपण मोठं इथे करू शकतो याला, आणि हवे ते कलर वापरू शकतो. तर आता मी एकच कलर वापरून वापरून बोर झाले आहे, तर विचार करते वेगळा कलर चालू करायचा. तर मी आता इथे हा बघा ग्रीन कलर घेत आहे. तर तुम्हाला हवे तसे वेगवेगळे कलर तुम्ही वापरू शकता. प्रोसेस एकच ठेवायची आहे बघा. इथे 3 3 आणि इथे 4, ही लाईन पूर्ण बघा 4ची आहे ही लाईन, आणि बाकीचे 3 3 आहे. जे कोपरे आहेत ते सगळे 4 4चे आहेत.
हे बघा, हे सगळे कोपरे दिसत आहेत आणि बाकी तीन तीनचे आहे. तर असंच आपल्याला तीन तीनची साखळी आहे आणि बाकी चार चारची साखळी आहे. तर पूर्ण प्रोसेस आपल्याला अशाच पद्धतीने करत जायचं आहे, काहीच नाही, अगदी इझी आहे, सोपं आहे. तर तुम्ही थोडी जर तुम्हाला येत नसेल विणकाम तर थोडी प्रॅक्टिस केली तर नक्की तुम्ही हे करू शकाल आणि खूप छान बनतं हे. तर बघा, नक्की ट्राय करा जमलंच तर, आणि मस्त वाटणार तुम्हाला केल्यानंतर, छान उपयोगात येतं आणि भरपूर वर्षापर्यंत ते टिकतं, हे फाटतही नाही आणि छान टिकतं. पुन्हा वॉशेबलसुद्धा आहे हे. तर आता मी इथून हा वेगळा कलर यूज करणार आहे, बघा दाखवते. हे बघा, अगदी इझी आहे. तर झालं काय फ्रेंड्स, मला हे भरपूर म्हणजे हे बघा 4 झाले, आता हे इथे 3चं करायचं आहे. तर झालं काय फ्रेंड्स, माझ्याकडे पिशव्या नव्हत्या संपलेल्या आणि जमा केलेल्या पण सगळ्या संपून गेलेल्या पिशव्या. मी टोपली बनवलेली ना, त्यात माझ्या सगळ्या पिशव्या संपल्या. तर यासाठी आता पिशव्या नव्हत्या तर कुठून आणायच्या, तर मी ह्या विकत आणल्या आहे. हे बघा, 20 रुपयाचं असं पॅकेट मिळतं, आमच्या इथे बाजूलाच विकतात. तर त्यांच्याकडून मी अशा पिशव्या विकत घेतल्या, कारण की मला आसन बनवायचंच होतं. ॲक्च्युली माझं एक आहे ते फाटून गेलेलं, खूप वर्षापूर्वीचं आहे, मी खूप लहान होती तेव्हा बनवलेलं, तर ते फाटून गेलेलं. तर मला घ्यायचंच होतं, बनवायचंच होतं. तर म्हटलं आता कुठून पिशव्या आणायचं, तर मी विकत आणल्या ह्या 20 रुपये पॅकेट. तर काय परवडतंच, एवढं काय महाग नाही आहे. तर आता 2 पॅकेटात माझं एवढं पूर्ण आसन तयार होईल. म्हणजे 40 रुपयामध्ये मस्त असं छानसं अगदी टिकाऊ आसन तयार होणार आहे. आणि हे कलर जेव्हा वेगळे असे चेंज होणार तर खूप छान दिसतं वेगवेगळ्या कलरमध्ये. तुम्ही हवे तर वेगवेगळ्या मल्टिपल कलरमध्ये करू शकता किंवा मग तुम्ही एक कलरही वापरू शकता, तसंही चालेल, जसं तुम्हाला हवं तसं करू शकता, खूप छान वाटतं. तर हे बघा, आता इथून हे वेगळा कलर सुरू होणार आहे, बघू शकता. असं आता मी अर्ध केल्यानंतर तुम्हाला दाखवेन. हे बघा फ्रेंड्स, एवढं तयार आहे मस्त असं आणि स्क्वेअर बनला आहे बघा. आता इथे 7 घरं आहेत, मग हे पण 7 घरं बनवणार मी, 1 2 3 4 5 6 7. आणि त्यानंतर मी पुन्हा व्हाईट कलर लावणार. तुम्हाला हवं तर कलरिंग करू शकता, अजूनही वेगवेगळे कलर लावू शकता, पण मी 2च कलर वापरणार आहे, एक व्हाईट आणि ग्रीन. तर आता इथे ग्रीन झाल्यानंतर आता मी इथे व्हाईटचा बनवणार आहे आणि मग ते झाल्यावर तुम्हाला दाखवते.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा तयार आहे, मस्त असं आसन चटई तयार आहे. आता फायनल टच द्यायचा आहे, ते म्हणजे याला मी एक आता बॉर्डर बनवून घेणार आहे. तर बॉर्डर मी या कलरची बनवणार आहे, तुम्ही अजूनही मोठा बनवू शकता हवा असेल तर. आता मी या कलरने याला बॉर्डर देणार आहे, तर तुम्हाला हवा तेवढा तुम्ही मोठा बनवू शकता. तर मी आता सध्या एवढाच बनवते आहे. तर बघू शकता तुम्ही चटई मस्त अशी तयार झाली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आता मी या कलरची बॉर्डर बनवून घेणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी टाकाऊपासून टिकाऊ चटई तयार झाली आहे. चटई म्हणा, आसन म्हणा, जे पण आहे, तर मी आसन म्हणूनच वापरणार आहे. तर बघा किती सुंदर आणि छान टिकाऊ, बघा मजबूत, अगदी मजबूत आहे. हे पिशव्यांपासून तयार झाले आहे बघा मस्त, आणि जास्त खर्च पण येत नाही आणि खूप सुंदर दिसतं. तर नक्की बनवा तुम्ही. आणि इथे बघा आता मी एवढंच बनवलं, तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठंही बनवू शकता. तर आता इथे बघा संपत आला आहे हे, तर मला एंड करायचं आहे याला. तर त्यासाठी मग मी काय करणार, हे इथे असं यातून काढायचं आहे आपल्याला आणि इथे लॉक करून टाकायचं आहे याला, जेणेकरून हे पुन्हा सुटणार नाही आणि भरपूर वर्ष टिकतं हे. भरपूर माझ्याकडे याच्या अगोदर पण एक होतं आणि ते खूप वर्षापर्यंत टिकून होतं माझ्याकडे. आता हे मी नवीन बनवलं आहे, मला हवं होतं आसन म्हणून, तर त्यासाठी. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि बनवून बघा, खूप छान बनतं आणि खूप उपयोगाला येतं. आणि याच्यापासून अजून पण काय काय बनवू शकतो आपण. मी फक्त हे मी अजूनही काही बनवलं आहे तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे बघा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याला खूप मेहनत लागते पण, त्यामुळे लाईक नक्की करा. हे बघा इथे असं करून आता मी इथे गाठ मारून टाकणार आहे आणि इथे एंड करणार आहे याचा. हे उरलेलं आहे ते आपण कापू शकतो किंवा इथेच ठेवू शकतो, नो प्रॉब्लेम. तर अशा प्रकारे बघा तयार आहे मस्त टाकाऊपासून टिकाऊ. तर कसं वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली चटई म्हणा आसन म्हणा, हे दिसायला रुमालासारखं दिसतं आहे, पण हे पिशव्यांचं असल्यामुळे आपण याला आसन म्हणून चटई म्हणून उपयोग करू शकतो याचा. चला तर मग बाय बाय.